वार्ड क्रमांक 47 राजाबाजार येथील नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध नसल्याने अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात नगरसेविका यशस्वी बाखरिया यांना विचारणा केली असता त्यांनीही आपल्या वार्डात समस्या असल्याची कबुली दिली आहे. शहरातील वार्ड क्रमांक 47 राजाबाजार सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. राजाबाजार येथील नाल्यावर करण्यात आलेल्या अतिक्रमणामुळे तसंच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूने करण्यात आलेल्या अतिक्रमणामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. अतिक्रमणाबरोबरच या वार्डामध्ये पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर बनलाय. नळ आहे तर पाणी येत नाही, येणारे पाणीही कमी दाबाने येत असल्यामुळे येथील नागरिक त्रस्त झालेत. शेजारीच असलेल्या गांधीनगर परिसरातील कचरा या वार्डाच्या हद्दीत टाकण्यात येतो. या कचऱ्यामुळे निर्माण होणाऱ्या दुर्गंधीचा सामना येथील नागरिकांना करावा लागतोय. या परिसरातील ड्रेनेज लाईनही उघड्यावर आहेत. या ड्रेनेज लाईन ब्लॉक झाल्याने सांडपाणी रस्त्यालगत वाहत आहे. यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय.
नालं काढायला आणि सगळं पाणी आमच्या घराच्या पाठीमागे साचलेलं आहे. ते कचऱ्याची गाडी तिथपर्यंत येते, पण इकडे येत नाही काढायला. JCB आणत नाही, कोणीच येत नाही, कोण लक्ष देत नाही आमच्याकडं. सगळं घाण वास येतो आम्हाला, आम्ही कसं राहायचं इथं?
आणि पुन्हा बोरमध्ये पाणी उतरतं का याचं?
हां, बोरमध्ये पाणी उतरतं,
आणि ड्रेनेजचा प्रश्न कसा आहे?
ड्रेनेज भरते, सगळं पाणी वाहतं, घाण होती, लक्ष देत नाही कोणी.
याच्याकडे नगरसेवकाकडे तक्रार केली का तुम्ही?
नगरसेवककडे तीन तीन चार वेळेस तक्रार केली, त्यांना बोलवायला गेलं तर ते येत नाही. हो म्हणता नुसतं येत नाही.
कचरा उचलण्यासाठी का घंटागाडी येते का?
नाही, घंटा गाडी नाही, झाडणारे नाही, काही येत नाही कोणी इकडं.
त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या नाल्याच्या बाजूलाच डुकराचे मृत शरीर आणि इतर प्राण्यांच्या शरीराचे अवशेष फेकले जात असल्याने नागरिकांना या परिसरात राहणं असह्य झालंय. या परिसरातील रस्त्याचीही दुरवस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. या सर्व समस्यांसंदर्भात नागरिकांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून देखील महानगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
ड्रेनेज लाईनमध्ये व झाडण्याकरता म्युन्सिपाल्टी मजूर कर्मचारी वेळेवर येत नाही व ठिकठिकाणी कचरा सांडलेला असतो. प्रत्येक गल्लीमध्ये एका वेळेस नळाच्या वेळेस दोन टायमिंग असतात का, पण आमच्या गल्लीमध्ये ठराविक वेळेस दोन ठिकाणी दोन वेळेस टायमिंग दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला नागरिकाला वेळेवर पाणी मिळत नाही. लहान लहान मुलं सोडून सकाळी 4:30 वाजता उठून बसावं लागतं. माननीय नगरसेवक किंवा माननीय पाणी अधिकारी यांनी या घटनेकडे लक्ष देऊन पाणी स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी वेळेवर देण्याची कृपा करावी.
ड्रेनेजचा प्रश्न काय आहे तुमचा? ड्रेनेजचं पाणी,
ड्रेनेज लाईन नेहमी 8-15 दिवसाला नेहमी भरले जाते. भरल्यानंतर ते चोकअप होऊन आमच्या वाड्यात येते व बाजूच्या घराच्या समोरून वाहत जाते. त्यामुळे वारंवार सूचना करूनही ड्रेनेज लाईनचे काम होत नाही.
राजाबाजारच्या नगरसेविका यशस्वी बाखरिया यांच्याशी या समस्येसंदर्भात विचारणा केली असता त्यांनीही आपल्या वार्डांमध्ये समस्या असल्याचं मान्य केलं आहे. या समस्यांसंदर्भात आपणही वेळोवेळी महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला, परंतु महानगरपालिका दखल घेत नसल्याचं त्यांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितलं.
जो रास्ते की प्रॉब्लम है, रास्ते कम है बट खड्डे ज़्यादा है, ऐसे हम देखने में आता है। और उसके बाद जो है पानी प्रॉब्लम सबसे मेन प्रॉब्लम है, मेरे ही वार्ड में नहीं बल्कि पूरे संभाजी नगर में ही ये प्रॉब्लम है पानी का। उसके बाद साफ़ सफाई, फिर और जो अंगूरी बाग का जो नाले की जो साफ़ सफाई है वो होती नहीं, हो नहीं रही है, जिससे बहुत प्रॉब्लम्स होते हैं। जितना हमसे हो सका है हम साफ़ सफाई के लिए उतने तत्पर रह रहे लोगों के लिए, जितना भी हमसे हो रहा है। आज जो भी हम कर रहे हैं हम हमारे खुद के इस पे ही है, महानगर पालिका से बिना हम सपोर्ट किए जितना हमसे हो सक रहा है हम उतना कर रहे हैं। और मेन थिंग इसमें जो है कि लोगों में भी उतनी अवेयरनेस होनी चाहिए। तो जो मेन इशू है पानी का, पानी नल है बट पानी नहीं है, पानी है बट फोर्स नहीं है, ऐसे है।
उसके बाद बारे में तुम वाटर युटिलिटी को क्या तक्रार की?
हाँ, वाटर यूटिलिटी का बहुत अधिकारी आते हैं, बोलते हैं, चले जाते हैं और कुछ नहीं करते। अभी हमारी मीटिंग हुई थी 20 को इसी मंथ में, उस वक्त मीटिंग में अधिकारी ही नहीं थे, एक भी अधिकारी नहीं था। आयुक्त तो था ही नहीं क्योंकि वो तो निकलने वाले थे। सरदार वल्लभ भाई पटेल का चमन है, वहाँ पे पूरा लिटरली पूरा अतिक्रमण है। और वहाँ पे कई ऐसे चीज़ 1998 से लेके आज 2015 में तक ऐसा है कि मतलब कुछ भी साफ सफाई नहीं, पूरे गंदे काम होते हैं वहाँ पे। लिटरली हम बोल नहीं सकती हूँ मैं, ऐसे सब चीज़ें होती है। हमने खुद ने वहाँ पे एक आदमी लगाकर वहाँ पे दिन रात खड़े रहते हैं। हालांकि ऐसे देखा जाए तो साइड में ही पुलिस स्टेशन है, बट कुछ काम के नहीं, कभी टाइम टू टाइम नहीं रहते हैं वहाँ पे। और जब इतना बताते हैं पुलिस लोग कि हम ऐसे करते हैं ऐसा वैसा, कुछ नहीं है।
अतिक्रमण होण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेकडे याच्याकडे तक्रार केली आहे का अतिक्रमण करण्यासाठी, अनधिकृत बांधकाम?
बहुत बार बोलिए, हर जो भी पदाधिकारी है उन सभी को बोला है, पर कोई हमको रिप्लाई नहीं आया है। जो भी हो रहा है, जितना भी हमसे पॉसिबल हो सक रहा है हम उतना कर रहे हैं। तो मेरा बोलना यही है कि महानगर पालिका से कि अगर हम समांतर सब कर्मचारी सभी वार्ड में दे तो मेरा ही वार्ड नहीं, पूरा संभाजी नगर शहर साफ सुथरा रहेगा।
या परिसरातील अतिक्रमण, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याची मागणी येथील नागरिकांनी AIN न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
गल्ली गट्टू बसविणे व गल्ली पुढे पण गट्टू काढून नेलेले आहे. आम्हाला फार त्रास होत आहे आणि ड्रेनेज लाईनचं पाणी पण आमच्या दारापुढून जात आहे. त्याच्यामुळे ड्रेनेज लाईनची पाहणी करणे आणि आमची गल्ली करून दे.
काफ़ी सालों से परेशान होना पड़ रहा हमारे को. इसकी महानगर पालिका नगर सेवक से कोई भी आज तक नहीं है. कितने एप्लीकेशन लिखो, कितना भी दो, हम पूरे गली पूरे वार्ड के लोग परेशान हैं. जितने भी जानवर मर रहे, भैंस मर रहे, कुत्ते मर रहे हैं यहाँ पे, इनको उठाने वाला लेके जाने वाला कोई भी नहीं है. हमारा छोटा बच्चा 10.5 महीने का है, डेड हो चुकी, उसकी पूरी पेपर में news चैनल में बताया हमने कि पूरी बीमारी से, मच्छर से, बस जानवर मर रहे पीछे, सफाई से।
जब ये हवा चढ़े हाँ।
पूरी महानगर पालिका ने महापौर को लेटर दिए, कॉर्पोरेशन कमिश्नर को दिए, किसी ने इसके ऊपर कोई मनोरंजन नहीं किया. हम लोग पूरे परेशान हैं वार्ड के लोग यहाँ. अब मच्छर से तो काफ़ी लोग बीमार हैं यहाँ पे, हर घर में 3-4 बच्चे अभी फिलहाल बीमार हैं यहाँ पे.
कॅमेरामन बाळासाहेब टकलेसह प्रवीण वाघ, AIN news, Aurangabad.
29 seconds.